डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खतरा धोका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दिनांक पाच जुलै दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका खतरा धोका. लोकशाही वाचवण्याची सगळ्यांकडूनच द्वाही आहे. घोषणा. लोकशाही वाचवण्याची सगळ्यांकडूनच द्वाही आहे. लबाड लांडग्यांच्या कळपात सध्या आपली लोकशाही आहे. लबाड लांडग्यांच्या कळपात सध्या आपली लोकशाही आहे. सध्या आपली लोकशाही आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लोकशाही वाचवण्याची सगळ्यांकडूनच द्वाही आहे. लोकशाही वाचविण्याची सगळ्यांकडूनच द्वाही आहे. लबाड लांडग्यांच्या कळपात सध्या आपली लोकशाही आहे. लबाड लांडग्यांच्या कळपात सध्या आपली लोकशाही आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. लांडगे जसे लबाड आहेत, लांडगे जसे लबाड आहेत तसे लांडगे हांडगे आहेत. प्रचंड वखवखलेले, ज्यांची भूक कधीच भागत नाही असे. म्हणून लांडगे जसे लबाड आहेत, लांडगे जसे लबाड आहेत तसे लांडगे हांडगे आहेत. लांडगे जसे लबाड आहेत तसे लांडगे हांडगे आहेत. त्यांचे राक्षसी इरादे सुद्धा एकापेक्षा एक दांडगे आहेत. त्यांचे राक्षसी इरादे सुद्धा एकापेक्षा एक दांडगे आहेत. एकापेक्षा एक दांडगे आहेत. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. लांडगे जसे लबाड आहेत, लांडगे जसे लबाड आहेत तसे लांडगे हांडगे आहेत. लांडगे जसे लबाड आहेत तसे लांडगे हांडगे आहेत. त्यांचे राक्षसी इरादे सुद्धा एकमेकांपेक्षा दांडगे आहेत. त्यांचे राक्षसी इरादे सुद्धा एकमेकांपेक्षा दांडगे आहेत. एकमेकांपेक्षा दांडगे आहेत.
पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिकेचं नाव खतरा धोका. लोकशाही वाचविण्याची सगळ्यांकडूनच द्वाही आहे. लोकशाही वाचविण्याची सगळ्यांकडूनच द्वाही आहे. लबाड लांडग्यांच्या कळपात सध्या आपली लोकशाही आहे. लबाड लांडग्यांच्या कळपात सध्या आपली लोकशाही आहे. लांडगे जसे लबाड आहेत, लांडगे तसे हांडगे आहेत. लांडगे जसे लबाड आहेत तसे लांडगे हांडगे आहेत. त्यांचे राक्षसी इरादे सुद्धा एकमेकांपेक्षा दांडगे आहेत. त्यांचे राक्षसी इरादे सुद्धा एकमेकांपेक्षा दांडगे आहेत. एकमेकांपेक्षा दांडगे आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राक्षसी इरादे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.